आंदोलन उभं केलं होतं. आज गेली जवळजवळ 22 वर्ष हत्ती दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी होत आहे आणि हे होत असताना ज्यावेळी मोर्लेमध्ये एका व्यक्तीचं त्या ठिकाणी हत्तीने हत्तीपासून तो बळी गेला, त्यानंतर जे मोठं आंदोलन झालं त्यामध्ये लोकांचा एक उद्रेक निर्माण झाला होता की एवढी वर्ष जो आम्ही त्रास सहन करतो तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि त्याचवेळी या ठिकाणी सांगितलं गेलं की आपण एक येत्या 30 तारीखपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवून या एका हत्तीला जे पकडण्याचे वरून आदेश आले आहेत त्या हत्तीला पकडू अशी सांगितलं होतं. परंतु आज या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे कोल्हापूरचे सेब आहेत त्यांनी सांगितलं की या संदर्भाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रियेसंदर्भातला अहवाल हा अहवाल सगळा तयार झालेला आहे आणि तो अहवाल येत्या 2 दिवसात आपण मंत्री महोदयाच्या समोर ठेवू आणि कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार असा जो धोरणात्मक निर्णय आहे हा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आवश्यक ते जे कार्य आहे ते आपण या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे. आम्ही सुद्धा राजकीय व्यक्ती म्हणून सर्वपक्षीय राजकीय व्यक्ती या ठिकाणी आहोत. आम्ही सुद्धा आमच्या परीने या ठिकाणी माननीय दीपकभाई केसरकर असतील, माननीय नितेश राणे असतील, माननीय नारायण राणे साहेब असतील यांच्यापर्यंत विषय नेऊन या राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे ही बैठक होऊन लवकरात लवकर हा विषय निर्णय व्हावा यासाठी आवश्यक ते प्रयत्न करू.
आमदार या
देशात असा विषय होता, ज्यावेळी गणेश नाईक साहेबांकडे मीटिंग झाली त्यावेळी ही हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी जी जबाबदारी होती ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली होती आणि जबाबदारी देत असताना ह्या 30 तारीखपर्यंत ती हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी जे आवश्यक काय विषय आहेत ते सर्व तुम्ही करावेत असं त्यांच्यावर नेमणूक दिलेली होती. परंतु आज तारीख 12 तारीखपर्यंत आज त्यांनी स्वतः मान्य केलं की माझा अहवाल अजूनपर्यंत मंत्री महोदयाकडे गेलेला नाही. मग हाच विषय घेऊन ते बोलले होते की ह्या संदर्भात जी जबाबदारी दिली इतर कामं बाजूला सांडून याच विषयासाठी त्यांना नेमणूक केली होती. त्यामुळे हा जी प्रक्रिया आहे शेवटी मंत्री महोदय किंवा मंत्री निर्णय घेत असतात तो अहवालावर निर्णय घेत असतात, त्यामुळे यांचा अहवाल गेला नाही, त्यामुळे ह्या कार्यवाही त्यांची दिरंगाई झाली. ह्या दिरंगाईमुळे हा याला उशीर होतो, या संदर्भात त्यांनी ती मागणी केली होती.